पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, भरत शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
खांडपाले येथील आजी माजी सरपंचासह शाखा प्रमुख, गावचे अध्यक्ष यांच्यासह संपूर्ण खांडपाले ग्रामस्थ महिला भगिनींनी केला शिवसेनेत जाहीर प्रवेश. लोणेरे विभाग खांडपाले गावातील प्रभारी सरपंच तथा विद्यमान उपसरपंच ज्ञानेश्वर शिगवण, माजी सरपंच शिवाजी आंबेकर, गावचे अध्यक्ष अनिल आंबेकर यांच्यासह उबाठा गटाचे शाखा प्रमुख बौद्धवाडी गावचे अध्यक्ष विजय लोखंडे यांच्यासह उबाठामध्ये संपूर्ण ग्रामस्थ महिला भगिनींनी महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट माननीय आमदार भरत गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. विकास कामे होत नसल्यामुळे संपूर्ण गावाने शिवसेनेत जाण्याचा घेतला एकमुखी निर्णय. यावेळी खांडपाले ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना सांगितले की आपली जी काही विकास कामे रखडली असतील ती आचारसंहिता संपल्याबरोबर कामाचा शुभारंभ केला जाईल. तसेच आपल्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ दिला जाणार नाही. यावेळी खांडपाले येथील महिला भगिनींनी पुष्पवृष्टी करत मान्यवरांचे गावात स्वागत केले. या पक्षप्रवेश समारंभावेळी उपस्थित जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, महिला संघटिका निलिमा घोसाळकर, प्रताप घोसाळकर, विभाग प्रमुख रवी टेंबे, पंचायत समिती माजी सभापती महेंद्र तेटगुरे तसेच या विभागातील शिवसेना युवा सेनेचे आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी इत्यादी उपस्थित होते. राम भोस्तेकर सह Nilima Jhinje, bureau report, Maharashtra superfast news, Mangaon.